हॅलो मंडळी आणि welcome back to the channel once again. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर मी आज तुम्हाला ना एक रेसिपी शेअर करणार आहे. इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडेल, म्हणजेच ब्रेड पिझ्झा. तुम्ही सँडविच तर खाल्लेच असेल, ब्रेड सँडविच, पण तुम्ही ब्रेड पिझ्झा कधी खाल्लेला आहे का? तर एकदा ना ब्रेड पिझ्झा बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. मी बऱ्याच वेळा बनवते आणि विहांशला तर खूप जास्त आवडतं. तर माझ्याकडे एअर फ्रायर आहे, त्यामुळे खूप कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये हा पिझ्झा बनून जातो. पण एनिवे तुमच्याकडे जर फ्रायर नसेल तरीसुद्धा तुम्ही ताव्यावरती, जसं आपण ताव्याला दोन्ही साईडनं ब्रेडला ना तूप लावून किंवा बटर लावून दोन्ही साईडनी शेकतो, त्या पद्धतीने जे आहे तुम्ही हा पिझ्झा बनवू शकता. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला आता मी शेअर करणार आहे. तर मी इथे घेतलेले आहे कांदे, टमाटर. त्यानंतर ना तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने भाज्या इथे ॲड करू शकता. आणि मग इथे जे ब्रेड आहे ते चारी बाजूंनी जे ब्रेडचे कोपरे आहे ते मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेतले होते आणि ते मी पिझ्झा पास्ता सॉस लावलेलं होतं. पिझ्झा पास्ता सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपचा सुद्धा वापरू वापर करू शकता. आणि कांदे टमाटर जे आहे माझ्याकडे ना असं चॉपर आहे, त्यामुळे ना इझिली जे आहे चॉपिंग होऊन जातं, कारण चाकूनी कट करायला बराच वेळ लागतो. त्यामुळे असं चॉपर जर घरी असेल, अशा काही ज्या वस्तू आहे ज्या खूप कामाच्या असतात, तर अशा जर तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल. हे मी मीशोवरून मागवलं होतं, तर तुम्हाला इझी पडेल. तर अजून तुम्हाला मी सजेस्ट करेल, तुम्ही ना काकडी झालं, त्यानंतर गाजर झालं, त्यानंतर मक्याचे जे दाणे झाले, त्यानंतर शिमला मिरची झाल्या, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा ॲड केल्या ना तर एक हेल्दी स्नॅक होऊन जातं. आणि शक्यतोवर जो तुम्ही ब्रेड वापरत असाल तो ब्राऊन ब्रेड यूज करा. आम्ही तर घरात मैद्याचं जे आहे ब्रेड वापरतच नाही, आम्ही ब्राऊन ब्रेड वापरतो आणि तो पण हंड्रेड पर्सेंट आटा असलेला. तर जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाल तेव्हा तेव्हाच चेक करून घ्या की हंड्रेड पर्सेंट आटा असायला पाहिजे इन्ग्रेडियंट्स म्हणजे मध्ये, म्हणजे तो हेल्दी मानला जातो आणि मुलांच्या हिशोबाने पण चांगला असतो. एनिवे मी इथे पिझ्झा पास्ता सॉस लावून घेतलेलं होतं आणि त्यानंतर हे जे मी सा मिश्रण बनवलं होतं, कांदा टमाटर वगैरे, त्याचं ते मिश्रण मी लावून घेतलेलं. आणि इथे वरून जे आहे मी इथे मायोनीज लावून घेणार आहे. मायोनीज जे आहे तुम्ही कांदा टमाटर जे तुम्ही मिश्रण बनवता ना त्याच्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता.
किंवा तुम्ही असं वरूनसुद्धा स्प्रेड करू शकता. त्यानंतर जे आहे मी इथे ना चिली फ्लेक्स झालं, ऑर्गॅनो सीझनिंग झालं, ह्यासुद्धा गोष्टी वरतून स्प्रिंकल करणार आहे. हवं असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जे तुम्ही मिश्रण बनवता त्यामध्ये सगळ्या गोष्टी ऑलरेडी टाकू शकता. असं पण ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. मी या पद्धतीने सुद्धा बनवते. यावेळेस मी अशा पद्धतीने बनवते आहे. आणि सगळ्यात शेवटी खूप सारे जे आहे चीज मी स्प्रेड करून घेतलेलं होतं. आणि ही जी प्लेट आहे, एअर फ्रायची प्लेट आहे, याला मी ना छान मस्तपैकी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटरसुद्धा इथे लावू शकता. या प्लेटला जर तूप लावलं ना तर तुमचं जे सॅन जे ब्रेड आहे ना ते खूप छान पद्धतीने ना टोस्ट होतं, म्हणजे चांगलं क्रंची बनतं. तर ह्या सगळे जे पिझ्झा आहेत मी एक एक करून ठेवणार आहे. आणि ना मी इथे चार पद्धतीचे पिझ्झा ब्रेड पिझ्झा बनवणार आहे. तर ही जी आहे ती एक पद्धत झाली. त्यानंतर आता मी दुसरी पद्धत शेअर करणार आहे. तर मी ब्रेड जे आहे त्याला चारही जे आहे भागाने कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर चीज जे स्प्रेड तुम्हाला मिळतं मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतं, तर चीज स्प्रेड आहे ते ठेवून घेतलेलं आहे इथे. ओके, मी चीज स्प्रेड टाकण्याच्या आधी ना आधी त्या ब्रेडला ना बटर लावून घेतलं होतं, मग त्यानंतर चीज स्प्रेड ठेवलं आणि वरून खूप सारं जे चीज आहे ते सुद्धा मी स्प्रेड करून घेतलेलं होतं. तुम्हाला असं वाटत असेल खूप जास्त चीज होईल, पण तुम्ही असा पिझ्झा एकदा बनवून बघा. माझ्या वियांशला तर अशा पद्धतीचा पिझ्झा खूप आवडतो. आणि त्यानंतर ऑर्गॅनो सीझनिंग आणि वरून चिली फ्लेक्स जे आहे आणि थोडंसं मीठ मी इथे स्प्रिंकल करून घेतलेलं. आणि हा सेकंड पद्धतीचा ब्रेड पिझ्झा आपला इथे बनवून रेडी आहे, म्हणजे बनवून हाफ झालेला आहे, हाफ अजून बाकी आहे. तर प्लेटमध्ये जे आहे जागा कमी असल्यामुळे मी ब्रेडला दोन पार्टमध्ये इथे कट करून घेतलेला आहे आणि दोन पार्टमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा मी इथे पू पिझ्झा बनवणार आहे. तर सगळ्यात आधी जे आहे ते मी पिझ्झा पास्ता सॉस आहे ते इथे लावून घेणार आहे. तुमच्याकडे प पिझ्झा पास्ता सॉस जर अवेलेबल नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपचा सुद्धा वापर करू शकता. पिझ्झा पास्ता सॉस थोडंसं तिखट लागतं आणि टोमॅटो केचप आहे थोडं गोड लागतं, त्यामुळे शक्यतोवर जो पिझ्झा बनवतो त्यामध्ये ना पिझ्झा पास्ता सॉस जर तुम्ही यूज केला तर टेस्ट अजून जास्त भारी लागते. जर तुम्हाला तिखट थोडंसं आवडत असेल तर, गोड आवडत असेल तर एनिवे टोमॅटो केचप पण चांगला आहे. तर दोन्ही साईडला जे आहे मी इथे सॉस लावून घेतलेला आहे. आणि हे जे चटणी तुम्ही म्हणाल की मिश्रण जे आहे जे मी बनवलं होतं व्हेजिटेबल्स ते वरून स्प्रेड करून घेणार आहे. त्यानंतर ऑर्गॅनो सीझनिंग, त्यानंतर चिली फ्लेक्स, थोडंसं मीठ, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे टाकून घेणार आहे.
आणि मस्तपैकी वरून जे आहे चीज आपल्याला छान स्प्रिंकल करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्ही चीजचा जास्त वापर करतो, कारण आम्हाला चीज भरपूर आवडते. आम्हा तिघांना पण चीज खूप आवडते. त्यामुळे पिझ्झा जर आम्ही स्पेशली ब्रेड पिझ्झा जर बनवणार असो तर आम्ही चीजचा वापर तर करतोच, कारण चीजचा जो चीज पिझ्झा जो आहे ना त्याची टेस्ट एकदम भारी लागते. जेव्हा तो फ्रायरमध्ये मेल्ट होतो ना त्याची टेस्ट अजून डबल पट मस्त होऊन जाते. मला ना इथे तुम्हाला माफी मागायची आहे. झालं असं की मी त्या पिझ्झा बनवण्याच्या ह्याच्यात इतकी गुंग झाली की मला ना माझ्या ट्रायपॉडचा ना अँगल चेंज करायचा आहे हे पण लक्षात आलं नाही. त्यामुळे तुम्हाला ना जे नेमकी रेसिपी आहे जे मी बनवते ते थोडंसं दिसत नसेल, म्हणजे अँगल पूर्ण स्पष्ट दिसत नसेल, कॉर्नरनी दिसत असेल तर प्लीज मला माफ करा. नेक्स्ट टाईमपासून मी लक्षात ठेवेल की प्रॉपर जे आहे तो मला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण मी तुम्हाला जसं सांगते आहे त्या पद्धतीनेच मी ह्या सगळ्या गोष्टी जे आहे हे ब्रेड पिझ्झा बनवलेले आहेत. आणि आपले जे पिझ्झा आहेत इथे जे आहे ते बनवून रेडी आहे. अजून एक जो पिझ्झा आहे तो बनवणं बाकी आहे, तर तो जो आहे तो कसा बनवायचा ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर चौथ्या पिझ्झामध्ये मी पिझ्झा पास्ता सॉस लावलेला, त्यानंतर जे काही व्हेजिटेबलचं मिश्रण आहे ते लावलेलं आणि चीजचे जे क्यूब्स आहे ते क्यूब्समध्ये कट केले छोट्या छोट्या याच्यामध्ये आणि ते वरून ठेवलेले. तर ही जी आहे ती पिझ्झा बनवण्याची आपली चौथी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या टाईपचे पिझ्झा बनवू शकता, म्हणजे तुमच्या घरच्यांना पण खायला मजा येईल आणि वेगवेगळ्या कॅटेगरीचे वेगवेगळ्या टेस्टचे पिझ्झा खायला पण मजा येईल. आता हे मी जे आहे एअर फ्रायरमध्ये प्लेट ठेवणार आहे आणि वन एटी डिग्रीला पाच मिनटासाठी एअर फ्रायरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही सहा मिनटं एक मिनटंसुद्धा वाढू शकता, पाच नाही तर सहा मिनटं, एवढ्यातच तुमचा जो आहे पिझ्झा बनवून इथे रेडी होतो. आणि रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की पिझ्झा आपला कसा दिसतोय ते. आणि तुम्ही बघू शकता पिझ्झा किती डिलिशियस दिसतो आहे. आणि नो डाऊट मंडळी, घरच्यांना, माझ्या मुलाला, हजबंडला इतका जास्त आवडलेला की पूर्ण एक ब्रेडचा पॅकेट मला बनवावं लागला पिझ्झाचा. तर ही जी रेसिपी आहे तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये एकसुद्धा पिझ्झा उरलेला नाही आहे. तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.